कौन से होटल में रुके अमित शाह जी उनको भी एक निवेदन दे देते दे हैं काल धनंजय मुंडेंनी जे खालचे कोर्टामध्ये ऑर्डर झालेली आहे मेंटेनन्स देण्यासाठी त्याच्यामध्ये मेंटेनन्स नाही द्यायचा आहे आणि मी फायनान्शियली स्ट्रॉंग आहे त्याच्यामध्ये ते ऑर्डर जे खालचे दोन कोर्टाचे ऑर्डर क्लॅश करण्यासाठी इस्टे आणण्यासाठी धनंजय मुंडेंनी कोर्टामध्ये दाद मागितली आहे त्याच्यामध्ये मंजूषा देशपांडे मॅडमच्या मी मनापासून हात जोडून आभार मानते त्यांनी धनंजय मुंडेला दिलासा न देता मा मला न्याय दिलेला आहे आणि त्यांनी जे दाद मागितली आहे त्याचे त्याच्यामध्ये त्यांनी मंजूषा न्यायालय मॅडमनी मला दिलासा दिलेला आहे की कमी ते कमी जे मुलगीचे आहे पंच्याहत्तर हजार दर महिना ते शंभर टक्के त्याच्यामध्ये पूर्ण पेमेंट जे आहे त्याच्या कमी ते कमी तीस लाख रुपये असतात आणि जे माझ्या आहे सव्वा लाख रुपये दर महिना त्याच्यामध्ये थर्टी थ्री ती तेहतीस महिन्याच्या ते पूर्ण रक्कम पंचास टक्के माझी आणि शंभर टक्के मुलीची जे रक्कम आहे ते कमी ते कमी पचहत्तर टक्के असते तो ते पूर्ण रक्कम चार आठवड्यामध्ये देण्याचा आदेश माननीय न्यायाधीश मॅडमनी दिलेला आहे कमीत कमी हे कमी रक्कम जी आहे पन्नास लाखाचे पर्यंत होईल क्योंकि मुलीचे जे आहे शंभर टक्के देण्याच्यासाठी सांगितलेलं आहे आणि जे माझी जे रक्कम आहे ते कमीत कमी तेहतीस ते, ते चाळीस लाख रुपये असते त्याच्यामध्ये त्यांनी अर्धे पचास टक्के देण्यासाठी सांगितलेलं आहे ते कमीत ते कमी वीस ते बावीस लाख पर्यंत होतील मला दिलासा कशाच्या दिलासा फक्त इतका दिलासा दिलेला आहे की जे त्यांनी इस्टे मागितलेला होता कोर्ट काय ऑर्डर करणार होता की शंभर टक्के पेमेंट तुम्ही एक, एक महिन्याच्या आतमध्ये भरा पण त्या न देता त्यांनी पंचवीस टक्के जे माझी रक्कम आहे ते कमी ते कमी पंचवीस टक्के असते मुलीचे शंभर टक्के पेमेंट द्यायला सांगितलेलं आहे आणि जी माझी रक्कम आहे आज गेले तेहतीस महिन्याची जे तेहतीस महिन्यापासून आमच्या केस कोर्टामध्ये चालू आहे ते तेहतीस महिन्याची पूर्ण रक्कम जे माझी आहे त्याच्यामध्ये फक्त पन्नास टक्के देण्यासाठी सांगितलेलं आहे आणि जे ओर पन्नास टक्के आहे त्याच्यासाठी मॅडमनी दोन महिनेचा टाईम दिलेला आहे आम्हाला से दाखल करण्यासाठी दोन महिने नंतर युक्तिवाद होईल याच्यावरती आणि जे ओर पन्नास टक्के आहे त्यानंतर आम्हाला भेटतील त्यांना मला पैसे द्यायचे नकोय क्योंकि त्यांना आहे की आज मी माझ्याकडे मला रोडवरची रोडवरती फिरायचं आहे त्यांना त्यांना असं वाटते आणि माझ्याकडे पूर्ण पुरावे हे माझी पण कमी ते कमी पन्नास कोटीची प्रॉपर्टी होती जे त्यांनी विकून दिली माझ्याकडे पूर्ण पुरावे आहे बँकचे दोन हजार चौदाचे दोन हजार चौदा चे इलेक्शनमध्ये आणि दोन हजार उन्नीसच्या इलेक्शनमध्ये माझे पूर्ण मंगलसूत्र सुद्धा माझ्या गिरवी मी आय सी आय सी बँकेमध्ये आणि एच डी एफ सी बँकमध्ये ठेवला होता आणि धनंजय मुंडेला चुनावसाठी पेमेंट दिला होता हे सगळी गोष्टी मी हायकोर्टामध्ये सांगणार आहे आणि त्यांना असं वाटते की मी कुठेही स्ट्रॉंग झाली नाही पाहिजे आज जसे हे बिल्डिंगमध्ये माझ्या घर जे आहे ते मला मी बिकू नये त्याच्यासाठी पण माझे मुलाबाळांना डोक्यामध्ये काय पण घाण घाण भरताय की बिकू देऊ नका कोई जरी आला मला जसे विकायचं आहे की कुठेतरी मला बिझनेस स्टार्ट करावं लागेल ना आज नवरा नाही आहे तो तो ते तो पण करू देत नाही माझ्या मला मला स्वतःच्या माझे, माझे नावाच्या घर विकू देत नाही असं त्यांच्या पूर्ण प्रेशर माझ्यावरती चालू आहे दररोज मला धमकी देणार कोणी इथे कोणी व्यक्तीला मला माझ्या पाठीमागे पाठवणं असं सगळी गोष्टी हे सगळं चालू आहे आणि त्याच्यासाठी ह्यांना असं वाटतंय की कोर्ट असा आदेश करेल की पैसे देऊ नका तुम्ही पण माझ्याकडे पूर्ण नाही नाही जे आहे हा असा तो आहे धनंजय मुंडे असं नाही आहे किंक मी सत्तावीस वर्षपासून ओळखते त्यांना असं पेसेसाठी काहीही नाहीये तो माझा नवरा आहे अजून माझा नवरा आमच्यावर डिवोर्स झालेला नाहीच आहे तो त्यांना असं काहीही पेसे संदर्भात नाहीये पण जे पाठीमागेची तुम्ही खूप चांगलं क्वेश्चन केलेला आहे जे पाठीमागेची दलाल, दलाल गेंग आहे दलाल गेंग हा भनवट पुरुषोत्तम केंद्रे तेजस टक्कर वाल्मिक कराड हे सगळे जे दलाल गेंग आहे ते सूत्रधार आहे धनंजय मुंडेची जे डोर आहे ना तर त्यांच्या हातामध्ये आहे तो फक्त कटपुतली आहे धनंजय मुंडे आणि जे मला जरी फक्त थोडा जरी पैशेचा पाठबल भेटला ना तो आज माझ्या इतका मोठा महाराष्ट्रामध्ये नाव झालेला तो मी काय पण करू शकते हे लोकांना अंदाजा आहे हा गोष्टीचा त्याच्यासाठी हे लोकांना मला फायनान्शियली डिस्ट्रॉय करायचं आहे हे सगळी गोष्टी आहे मला तो असं वाटते की त्यांचा मर्डर करून कुठेतरी टाकलेला आहे कृष्णा आंधळेच्या त्याच्यासाठी आज भेटला नाही क्योंकि महाराष्ट्र पुलिस इतकी स्ट्राँग आहे आणि माझा पूर्ण विश्वास आहे महाराष्ट्र पोलीसवर की जरी कबरमध्ये जरी आदमी बसला जाऊन तो त्या काढून टाकू शकता पण आज आ, का, भेटत नाही गेले सहा महिने झाले भेटत नाही आणि माझे सगळे कार्यकर्त्यांनी मा, मी आदेश दिलेला आहे की सगळे अजितदा अजितदादा पालकमंत्री आहेत अजितदादांना तुम्ही पत्र द्या की जे वाल्मिक कराळ आहे वाल्मिक कराडची हकालपट्टी जे आहे ते एरवाडा जेलमध्ये त्यांना भरती करण्यात यावे असं सगळीकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे पोड़ी पोड़ी ते खूप चुकीची गोष्ट आहे आणि महाराष्ट्र कुठे चाललाय मतलब कळत नाही आपल्याला सगळ्यांना आणि खूप लाजास्प्रद गोष्ट आहे की इतका घाणेडा माणूस इतका विकृत बुद्धीचा माणूस जे मर्डर करणारा आहे तोंडावर लघवी करणारे असे लोक खंडणीखोर हा असे गुंड गेंग असे लोकांच्या फोटो टाकून जरी हे लोक प्रचार प्रसार करत आहे तो ज्या ज्या लोकांच्या त्या बॅनरवरती फोटो होता त्या सगळ्या लोकांचा मी निषेध करते आणि जनताला मी आवाहन करते येणारी निवडणूक मध्ये तुम्ही स्वतःच्या डोक्यातून तुम्ही विचार करा तुम्हाला कोणाला निवडायचा आहे कोणाला नाही ना निवडायचं आहे नाही होऊ शकत नाही क्योंकि जरी मी ऍक्टिव होती तो हे होऊ शकत होता पण आज दररोज नवीन नवीन नवी मुलगी सोबत लफडे दारू हे ते धनंजय मुंडेच्या ब्लड टेस्टिंग करा एकदा ब्लड कम दारू जास्त निघणार निघणार आहे तो हे सगळी गोष्ट मी आता सहन करू शकत नाही केली सत्तावीस वर्ष खूप सहन केला मी पण आता करणार नाही धनंजय मुंडे जरी सोन्याच्या जरी झाला तो मी त्यांच्या सोबत येऊ शकत नाही हा पूर्वीचे धनंजय मुंडे राहिले नाही तो असा माणूस होता की जे लसन प्याज सुद्धा खाना पाप समजत होता जो पर्यंत माझ्यासोबत होता या घरामध्ये हेच घरामध्ये माझ्यासोबत सहा वर्ष राहिलेला आहे दोन हजार बावीस पर्यंत पण माझ्यासोबत लसन प्याज सुद्धा खात नाही होता माझ्याकडे पुरावा आहे व्हॉट्सअपच्या मंत्रालयामध्ये मी डिबा पाठवत होती आणि ते खाऊन मला व्हॉट्सअपवरती फोटो टाकत होते की माझी जान मी खाना खाल्लेला आहे तुझ्या हाताचाही मी जेवण केलेला आहे बिना लसन प्याचा असं होते पण आज हे दलाल जे लोक आहे त्यांची स्वतःची कोणतीही मुलामुली बायको नाहीच आहे तो त्यांना असं वाटला अरे जरी आमच्याकडे मुलामुली बायको नाहीये तो हे ह्यांच्याकडे कसं इतकी चांगली बायको होऊ शकते त्याच्यासाठी ते लोकांनी आमच्यामध्ये फूट टाकली आणि केला पण धनंजय मुंडेला पण डोक्या होता त्याला कुस कटक कुठेतरी डोक्यातून विचार करायला पाहिजे होता अजून डोक्यातून विचार करायला पाहिजे त्यांना पण डोक्या कुठे गेलाय मला कळत नाही मला माहीत नाही आणि मी तो स्वतः लढत राहणार जोपर्यंत मला न्याय भेटणार नाही मला देवावरती विश्वास आहे मी खरी आहे मला न्याय भेटणार संतोष आंधळे कृष्णा आंधळे कृष्णा आंधळे हा हा शंभर टक्के होऊ शकते की जसं की त्याच्याकडे खूप मोठे पुरावे असतील त्याच्यासाठी त्यांना असे गुमशुदा करण्याचा प्रयत्न करत आहे हे लोक पण सगळा खुलासा आहे सगळे व्हिडिओ भेटलेले आहे बहुत एक मोका पण लागलेला आहे देवेंद्र फडणवीस साहेब खूप चांगला न्याय करत आहे आज महाराष्ट्रामध्ये माझ्याकडे खूप मोठे मोठे आमदार लोकांचे मंत्री लोकांचे प्रकरण पण आलेले आहे पण त्याच्यासाठी मी देवेंद्र फडणवीस साहेबांशी मी वेळ मागत आहे पण त्यांनी मला अजून वेळ दिलेली माझ्या माझ्या तुम्ही ऐकू नका त्यांना मी इतकं पण सांगितलेला त्यांच्या पिएला की तुम्ही मला माझ्या ऐकू नका मला माझ्याबद्दल काय बोलायचे नाही पण जे तुमच्या सत्तामध्ये इतके मोठे मोठे लोक बसलेले आहे त्यांचे इतके मोठे मोठे काण त्या, त्या त्या तो तुम्ही ऐका ना एकदा माझ्या तोंडातून ऐका माझे पुरावे बघा ऐकत नाही थेट मी धनंजय मुंडेला एकच आवाहन करते दलाल लोकांच्या ऐकू नका अजून दलाल लोकांच्या ऐकू नका तुम्ही पूर्ण संपून गेलेले आहे जरी जरी तुमच्याकडे लाज वाटली आहे एक महिलाला तुम्ही किती परेशान करणार आणि मी फक्त बायको नाहीये मी फक्त मी प्रेमिका म्हणून विचार केलेला आहे आजपर्यंत कल मला कोणी विचारलं होता की तुम्हाला माहित नाही होतं का धनंजय मुंडेकडे इतकी प्रॉपर्टी होती तो मी एकच उत्तर दिला त्या व्यक्तीला की नाही मी बायको म्हणून नाही आणि मी रखेल म्हणून विचार मी राहिली नाही त्यांच्यासोबत मी एक प्रेमिका म्हणून राहिली त्यांच्यासोबत त्याच्यासाठी मला दोन हजार बावीस पर्यंत जो वेळ जोपर्यंत आमच्या वाद जे आहे कोर्टामध्ये गेला नाही आणि कोण कोणी घेऊन गेला कोर्टामध्ये धनंजय मुंडे घेऊन गेला मी नाही गेली पहिल्यांदा आणि मी एकच बोलते की आज जोपर्यंत आमच्या कोर्टामध्ये दे गेला आणि मला हे पण माहीत नाही होता की धनंजय मुंडे काय आहे मंत्रीची जे ताकद असते ते काय असते हे मला माहीत पण नाही होता आणि त्यांची किती प्रॉपर्टी आहे कुठे कुठे आहे मला माहीत पण नाही होता त्याच्यासाठी मी स्वतःची प्रॉपर्टी विकून त्यांना मंत्रीपदासाठी दोन दोन वेळे चुनावमध्ये इलेक्शनमध्ये दिलेले सगळे पैसे तुम्ही मी धनंजय मुंडेला एकही आव्हान करते तू तुझ्यामध्ये तु जरासी लाज आहे आणि देवाच्या तुला जरासी भीती आहे तो माझ्यासाठी तू न्याय कर नाही तो भगवान देवानी तुला पण तीन तीन मुली दिलेली आहे